किशोर पाटील अंदाज कमिटीचा बॉस म्हणून वावरतो, कैलास गोरंट्याल यांचा आरोप. मागील 20 वर्षात किशोर पाटीलने 500 कोटींपेक्षा जास्त वसुली केली, गोरंट्याल यांचा दावा. किशोर पाटीलची नार्को टेस्ट केली पाहिजे, गोरंट्याल यांची मागणी. जर किशोर पाटीलची नार्को टेस्ट केली तर मागील 20 वर्षात त्याने 500 कोटींपेक्षा जास्त पैशांची वसुली करून ते पैसे कोणत्या नेत्याला दिले हे माहीत पडेल, गोरंट्याल. किशोर पाटीलची नार्को टेस्ट झाल्यानंतर त्याच्या आकाची पण नार्को टेस्ट केली गेली पाहिजे, गोरंट्याल. धुळे विश्रामगृह रोकड प्रकरणी मी अमित शहा यांची भेट घेऊन योग्य त्या चौकशीची मागणी करणार, गोरंट्याल यांची पत्रकार परिषदेत माहिती. किशोर पाटील अंदाज कमिटीचा बॉस म्हणून वावरतो. मागील 20 वर्षात किशोर पाटीलने 500 कोटीपेक्षा जास्त वसुली केली, असा गंभीर आरोप काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी हे आरोप केले. किशोर पाटीलची नार्को टेस्ट केली पाहिजे अशी मागणी यावेळी गोरंट्याल यांनी केली. जर किशोर पाटीलची नार्को टेस्ट केली तर मागील 20 वर्षात त्याने 500 कोटींपेक्षा जास्त पैशांची वसुली करून ते पैसे कोणत्या नेत्याला दिले हे माहीत पडेल, असं गोरंट्याल म्हणाले. किशोर पाटीलची नार्को टेस्ट झाल्यानंतर त्यांच्या आकाची पण नार्को टेस्ट केली पाहिजे, असंही गोरंट्याल यांनी म्हटलंय. दरम्यान धुळे विश्रामगृह रोकड प्रकरणी मी अमित शहा यांची भेट घेऊन योग्य त्या चौकशीची मागणी करणार असल्याची माहितीही गोरंट्याल यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
हे बघा, किशोर पाटील हे गेल्या 20 वर्षापासून विधानभवनमध्ये कारकून म्हणून काम करतो, पण तो कारकून नसून मंत्र्याचा PA, अंदाज कमिटीचा बॉस म्हणून वावरतो आणि त्याने जे वसूल केले त्याचा पुरावा भेटलेला आहे. माझी रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला की त्याचा तुम्ही नार्को टेस्ट करा ना. तुम्ही जर त्याचा नार्को टेस्ट केला तर तुमको 500 कोटीपेक्षा जास्त त्याने या 20 वर्षात वसुली केली आणि कोणत्या नेत्याला दिली ते माहीत पडेल ना. स्पष्ट सांगतो, त्यांच्या आका आता हे याचा नार्को टेस्ट झाला, त्याच्या आकाचा पण तुम्ही नार्को टेस्ट करा ना की पैसे आत येतात एवढे मोठं प्रकारे तुम्हाला प्रूफ भेटला ना. अनिल देशमुख गृहमंत्री असताना फक्त त्या कमिशनरने बोललं की हा 100 कोटीचा वसूलचा उद्दिष्ट आहे, याचा प्रूफ होता का, पैसे होते का? तरी तुम्ही त्याला एक एक दीड दीड वर्ष त्याला जेलमध्ये ठेवलं. ईडी काही झोपते का? तर तुम्हाला प्रूफ भेटलं ना, पैसे भेटले ना, पैसे कोणाचे ते प्रश्न उठतो ना. द्या ना त्याला नार्को टेस्ट करा ना डायरेक्ट लाईव्ह, तुम्ही माहीत पडेल ना कोण पुढारी किती पैसे घेतला, कोणाकडून किती पैसे आले. एवढे पैसे तुमच्याकडे आले, अरे देशाच्या संरक्षणासाठी द्या ना पैसे तेवढे. आज आपण आपली अर्थव्यवस्था चौथ्या नंबरवर आहे. असे भ्रष्ट लोकांची जर इन्क्वायरी केली आणि यांच्याकडे वसूल केला तर आपला देश अमेरिकाच्या लेवलवर आपले GDP वाढेल. पैसे जाते कुठं? असं कर्मचारी किशोर पाटील सारखे अधिकारी कर्मचारीकडे जातात, पुढाऱ्याकडे जातात, पैसे देशाचा गेला कुठं?
सुद्धा इशारा दिलाय, जर नार्को टेस्ट नाही केली तर आम्ही कोर्टात जाऊ.
हो, येस, माझे मित्र जाणारच आहे कोर्टाला. आम्ही करणार आहेत की बा असा होता ना आणि ह्याला सोडून दिलं. आता SIT, SIT काय सेव्ह इलिगल टीम झाली ते. SIT म्हणजे काय? तो बिचारा अनिल गोटे तुम्हाला मागणी करतोय की तुम्ही त्या रेखावारला घ्या, त्या प्रवीण गेडामला घ्या. मग का घेत नाही गव्हर्नमेंट? दूध का दूध, पाणी का पाणी करायचं ना. मग एक केमिकलवाला दूध है ना, दूध निकलेगा ना पानी निकलेगा, युरिया निकलेगा उसके अंदर.
तुम्ही पण मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली.
मी ईमेल केलेली आहे. मला यांचा जबाब आलेला, कोणाचा? एकनाथ शिंदेचा. मी बघतोय आता ईमेल. मी प्रत्येकाला ईमेल करेल दादा. आता मी अमित शहाला पण ईमेल करणार आणि पंतप्रधानांना पण ईमेल करणार आणि शक्यतो अमित शहाचा भेट मी घेणार आहे. म्हणजे मी भेट घेणार नाही, त्याच्या अफवा फार वेगळे असतात. अमित शहा नांदेडला आले की कैलास गोरंट्याल त्याचा प्रवेश, असा वेगळी गोष्ट होते. म्हणून मी घाबरून थोडा थांबलो, म्हणजे त्यांना भेटण्यासाठी. ते आता मी त्यांना ते देणार पत्र, ते दिलं टाईम तर जाणार.
धुळे प्रकरणावरून तुम्ही बोलतायत, अनिल गोटे बोलतायत, संजय राऊत बोलतायत, मात्र शिवसेनेचे इतर नेते बोलत नाही.
हो, म्हणजे ते उबाठाचे जे नेते आहेत ते का बसतात, बोलत नाही? जालन्यापासून तर जालन्याचं प्रकरण आहे ना, नगरपालिका आहे, तुम्हाला नगरपालिका लढायचं म्हणतात, जिल्हा परिषद लढायचं, तुम्हाला ज्या लोकांनी करप्शन करतात त्यांच्याबद्दल का बोलत नाही तुम्ही? आम्हाला ठीक आहे, आम्ही तर जालन्याकरांसाठी काही कुठेही फाईट करण्यास तयार आहे. असे आका लोक जालन्यातून गेले पाहिजे बस त्याला.
काँग्रेसच्या वरिष्ठांना पण.